महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शहादा येथील संविधान चौकात गोवा राज्यात निर्मित बनावट मद्याची वाहतूक करणारा कंटेनर पोलिसांनी जप्त केले. चौऱ्याऐंशी लाख बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त सदर मद्यसाठा मागील सूत्रधार कोण याबाबत पोलिसांचा तपास सुरू आहे. देसले यांना आल्यानंतर त्यांनी उपनिरीक्षक भुनेश मराठे, हवालदार दत्ता बागल, जितेंद्र सूर्यवंशी, शिपाई विक्की शिंपी व कर्मचारी आल्यानंतर पोलिसांनी ट्रक चालकाने उडवाउडवीची उत्तरे स्टेशनला आल्यानंतर त्याची तपासणी केली असता त्यात गोवा राज्य तसेच पंधरा लाख रुपये तब्बल चौऱ्याऐंशी लाख बारा हजार रुपये किमतीचा बनावट परदेशी दारूसाठा तेवीस राहणार बाडमेरा राजस्थान कुठून आणला व कुठे विक्रीसाठी नेण्यात येतो आहे सहभाग असल्याचा संशय. सदरचा गुन्हा भारतीय दंडविधान कलम एकशे नोंदविण्यात आला आहे. भुनेश मराठे.